जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो आज मग आलो घायपाताच्या बांबूची भाजी काढायला. तर आपल्याला ना इथे ना दोन बांबू भेटलं. हे बघा इथे एक बांबू आहे, हे बघा इथे हे एक बांबू निघतो, कवळा आहे, आणि हे साईडनं दुसरा एक बांबू आहे. हे बघा, हे बघा इथं हे दुसरा बांबू, हे बघा हे बांबू मस्त बांबू एकदम भारी आहे, कवळा कवळा आहे. आपल्याला कवळाच बांबू लागतो भाजीसाठी. तर आपल्याला एके जागी दोन बांबू भेटलं तर आपण ते आता काढून घेणार आहे. तर मित्रांनो आता इथं मा एकटाच आहे, व्हिडिओ काढायला काही कोणी नाही, त्यामुळे आता तुम्हाला बांबू तो काढून झाल्यावर तुम्हाला दाखवेल का कावडा मोठा बांबू भेटलाय तो. इळा आणलाय. आता ह्या आपल्याला इथले ह्या घायपाताची इथली पानं साईडनं कट करावं लागतील आणि ते कट करून मग आपल्याला मधला तो बांबू काढून घ्यावा लागेल. तर चला आपण तो काढून घेऊ. बघा मित्रांनो आपण ना ह्या साईडनं त्याची पानं कट करून ह्यो बांबू आपण मोकळा केला आहे. हे बघा हे जे कवळं दिसत ना ह्या ह्यो बांबू आहे. आता ह्या आपल्याला ह्या वेस्ट पानं हे आपल्याला ह्या अशी नंतर काढून टाकायच्या आणि ह्यो आपल्याला लय भारी कवळा बांबू भेटलाय. हे बघा आपल्याला आता इकडून खालून तळातून काढायचं आहे. तर चला ह्यो काढून घेऊ. तर ह्याला आपण ह्यो बांबू मोडलाय, आता त्याला आपण काढून घेऊ. हे बघा कवडा भारी बांबू आहे बघा. हे बघा आपण इथून मोडून घेतलाय आणि आपल्याला असा बांबू अगदी भारी भेटलाय. हे बघा कवळा बांबू आहे. हे बघा मित्रांनो हे आहे घायपात आणि त्या घायपाताच्या बांबूची आपण भाजी करणार आहोत. ते बघा इथला आपण बांबू आता काढलेला तो, आणि ह्या बांबूला आहे ना असे काटे असतात लय टोकदार तीक्ष्ण. हे बघा आता तुम्हाला मी दाखवतो कसे काटे असतात त्याचे. हे बघा हे एवढे जबरदस्त काटे असतात आणि त्याचबरोबर आपल्याला त्या काट्यांच्या सोबत आहे ना एक असा मोठा सोळाचे सोळा भेटतो काट्याचा. हे बघा पाहू शकता. आणि हे काटे एवढे कडक असतात ना का टोचलं तर आरपार निघाल एवढे खतरनाक काटे असतात. प्रत्येक पानाला आपल्याला असे काटे पाहायला भेटतील बघा, आणि त्यांना असे हे छोटे छोटे काटे पानाला पूर्ण, म्हणजे आपल्याला पा आपण पाहिलं तरी बघा इथून इथून असे पर सलग असतात वरती टोकापर्यंत. हे बघा दोन्ही साईडने.
हे बघा, हे असे असतात आणि हा वरती टोकाचा, एकच मिनिट, हा हे बघा असा टोकाचा, एवढा खतरनाक सुळाचे सुळा असतोय. एवढे मोठे काटे याचे जाड जाड असतात. हे बघा, हे आपल्याला भेटलंय बांबू. बघा किती मस्त बांबू आहे आणि मोठा आहे. आपल्या आता आवड्यात भाजी होईल एकच बांबूमध्ये. तर हे बघा, मग आपण इथं असा धरू आणि तिकडची काय पानं ना ते तिकडं हे करून देऊ, म्हणजे मोडायला सोपं जाईल. आणि असा वाकू, बघा मोडला, हे बघा खोडातूनच मोडला त्याचे. आणि हे बघा, हे बांबू कसला भारी बांबू काढलाय. आणि आता ह्यो बांबू आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहे. म्हणजे अशी ह्या पानांना आपण काढून टाकू आणि आपला बांबू मोकळा करून घेऊ. ह्या चांगली इझी निघतात, ह्या कवळी पानात याला ना ते इझी निघतात. बघा आपला ह्यो बांबू मोकळा झालाय. किती मोठा बांबू आहे, एक नंबर साईज आणि बांबू अगदी कवळा. याची भाजी लय भारी लागली. आणि या भा याच्या भाजीमध्ये ना आपण अंड टाकून करणार आहे. अंड टाकून भाजी एवढी भारी लागते ना का भुर्जीसारखी, म्हणजे भुर्जीला पण मागं टाकायला अशी भाजी लागते ही. तर मित्रांनो, आपले बांबू काढून झालेले आहेत. आता आपण ते दोन बांबू घेऊन जाणार आहे. आपली बास एवढीच भाजी आपल्याला भरपूर झाली. हे बघा, इथं आपण पाहू शकता. हे बघा, हे हे बांबू, हे दोन बांबू आहेत. आपल्याला भरपूर भाजी झाली एवढी. आणि आता आपण घरी जाणार आहे.